कांदा निर्यात बंदीमुळे कांद्याला बाजारभाव मिळत नसताना ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर संतप्त शेतकरी उघड नाराजगी व्यक्त करत असून कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या रोषाला दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांना सामोरे जावे लागले असताना आज महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांनी कांद्याची नगरी म्हणून ओळख असलेल्या लासलगाव येथे थेट कांदा खरेदी केंद्रावर येऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून घेत माध्यमांशी भास्कर भगरे बोलत आहे.
आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांची, कांदा व्याप कांदा व्यापाऱ्यांची भेट घेण्याच्या निमित्ताने या बाजार समितीमध्ये आलो असताना अनेक शेतकऱ्यांशी भेटण्याचा योग आला, व्यापाऱ्यांशी भेटण्याचा योग आला आणि शेतकरी मोठ्या कष्टाने कांद्याचं उत्पादन घेतो, परंतु ज्यावेळेस पैसे मिळण्याची संधी निर्माण होते त्यावेळेस सरकार सातत्याने निर्यातबंदी करतं आणि निर्यातबंदी करून कांदा उत्पादक शेतकऱ्यावरती अन्याय करण्याचं काम सातत्याने करत आहे. आणि यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांनी जबाबदारी शासनाकडे पाठपुरावा करून पार पाडायला पाहिजे होता, परंतु ती जबाबदारी त्यांनी नक्कीच पार पाडलेली नाही. संसदेमध्ये आवाज उठून कांद्याची निर्यातबंदी उठवायला पाहिजे होती, शेतकऱ्यांना न्याय द्यायला पाहिजे होता, परंतु ती भूमिका त्यांनी केलेली नाही आणि त्याचा राग शेतकरी या निवडणुकीमध्ये नक्कीच काढल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.